नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी अर्थसंकल्प राज्याचा 2025-26 साठीचा सादर केला आहे. आणि या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय होतं याच्याबद्दल आपण सविस्तर विश्लेषण Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती बघितलं असेल. आता याच अर्थसंकल्पात महिलांसाठी म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी काय होतं, काय मिळालं लाडक्या बहिणींना, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींना मोठ्या प्रमाणात या अर्थसंकल्पाकडून एक अपेक्षा काय होती, तर या अर्थसंकल्पात 2100 रुपये हप्ता हा लाडक्या बहीण योजनेचा करण्यात येईल अशी चर्चा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे सुरू होती. निवडणुकींच्या नंतर निकाल ज्यावेळेस आले तेव्हापासून असं बोललं जात होतं की अर्थसंकल्पात अजित पवार हे लाडक्या बहिणींना 2100 रुपये याप्रमाणे हप्ता देण्यासाठीची घोषणा ही करतील अशी शक्यता होती आणि त्यामुळे 1500 ऐवजी 2100 रुपये हप्ता आम्हाला मिळेल अशी लाडक्या बहिणींना अपेक्षा लागून राहिलेली होती. परंतु राज्य सरकारनं जशी शेतकऱ्यांची निराशाच केली, म्हणजे कर्जमाफी असेल किंवा भावांतर असेल, या मागण्या शेतकऱ्यांच्या होत्या, परंतु याकडे राज्य सरकारनं कानाडोळा केलेला होता. यावरती आपण सविस्तर याआधीही बोललेलो होतो. तसंच लाडक्या बहिणीकडेही राज्य सरकारनं आता कानाडोळाच केलाय, कारण की निवडणुकांच्या आधी राज्य सरकारनं शेतकरी असेल किंवा महिला असतील, तरुण असतील यांना सामोरे ठेवून वेगवेगळ्या लोकप्रिय अशा घोषणा केलेल्या होत्या. अर्थात त्या घोषणांमधून शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या किंवा तरुणांच्या पदरात काय पडलं हा मोठा प्रश्नच आहे, परंतु या घोषणांमुळे महायुतीला सत्तेत येता आलं, म्हणजेच राज्य सरकारला चांगलं बहुमत मिळालं आणि त्या बहुमताच्या जोरावरती राज्यात महायुतीनं सरकारसुद्धा स्थापन केलं. आणि हे सरकार स्थापन केल्यामुळं कुठेतरी राज्य सरकारला, महायुती सरकारला असं वाटायला लागलं की आता आपल्याला या गोष्टी करण्याची गरज नाही आहे, म्हणजे लोकांना किंवा लोकप्रिय अशा घोषणा करण्याची गरज नाही आहे. आणि या संदर्भातले सुतोवाचसुद्धा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अलीकडेच काही दिवसांपूर्वी केले होते की ते असं म्हणाले होते की राज्याचा अर्थसंकल्प हा कठोर असेल असंही त्यांनी सुतोवाच केलेले होते. त्यामुळे या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा शेतकरी असेल, महिला असतील, तरुण असतील यांना असल्या तरीही या अपेक्षा मात्र पूर्ण होणार नाहीत याचे कुठेतरी संकेत आधीच राज्य सरकारकडून दिले जात होते. महिला व बालकल्याण विकास मंत्री राज्याच्या आदिती तटकरे यांनी सुद्धा विधिमंडळात असं सांगितलं होतं, ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा मुद्दा हा चर्चेत आलेला होता त्यावेळेस आदिती तटकरे असं म्हणाल्या होत्या की हे जे काही आश्वासनं निवडणुकांच्या काळात दिलेले होते ते 5 वर्षात पूर्ण करण्यात येणार आहेत, ते काही लगेचच अर्थसंकल्पातच पहिले पूर्ण करण्यात यावेत असं काही नाही आहे. आणि त्यामुळे आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये ही जी काही आश्वासनं महिलांना देण्यात आलेली होती ती पूर्ण करू असंही त्या म्हणाल्या होत्या. त्यामुळे तिथपासूनच एक स्पष्टपणे दिसत होतं की राज्य सरकार काही लाडक्या बहिणींसाठी 1500 वरून 2100 रुपये काही हप्ता करण्याच्या मनस्थितीत नाही आहे. खरं तर ही 600 रुपयांची वाढ महिलांना अपेक्षित होती अशी होईल म्हणून, आणि त्यामुळेच लाडक्या बहिणींनी महायुतीला मोठ्या प्रमाणात साथ ही निवडणुकीच्या मैदानात दिलेली होती. परंतु शेतकऱ्यांसोबतच लाडक्या बहिणींच्या पदरात सुद्धा या अर्थसंकल्पातून निराशाच पडली आहे. आता खरं तर लाडक्या बहीण योजनेचे 1500 वरून 2100 रुपये प्रति महिना करण्याचा निर्णय राज्य सरकार घेणार असं ज्यावेळेस राज्य सरकारनंच महायुती सरकारमधल्या नेत्यांनीच आश्वासनं निवडणुकांच्या पूर्वी दिले होते, त्यावेळेसपासूनच या योजनेचं गणित लावलं चाललेलं होतं. जवळपास 1500 रुपये या गणितानंच या योजनेचे वार्षिक 46,000 कोटींचा भार हा राज्य सरकारच्या तिजोरीवर पडत होता. त्यामुळे राज्य सरकार त्यामध्ये आणखीन वाढ करील अशी शक्यता खूप कमी होती. खरं तर निवडणुकाही झालेल्या होत्या, त्यामुळे तशी शक्यताही कमी होती. आणि जर 2100 रुपये जर का राज्यातल्या लाडक्या बहीण योजनेतल्या ज्या काही पात्र महिला आहेत 2.53 कोटी या महिलांना द्यायचं झालं तर त्यासाठी जवळपास 64,000 कोटी रुपयांचा भार हा राज्य सरकारच्या तिजोरीवर पडणार होता. त्यामुळे राज्य सरकारनं म्हणजेच अर्थमंत्री अजित पवारांनी सावध भूमिका घेत कठोरात कठोर निर्णय घ्यावे लागले तरी घेऊ अशा पद्धतीनं या अर्थसंकल्पाचं सादरीकरण हे विधिमंडळात केलं आणि त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये मिळण्यासाठी अजूनही काही दिवस वाट बघावी लागणार आहे. खरं तर निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, परंतु या निवडणुकांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात एखादी मोठी योजना राबवणं राज्य सरकारकडून त्यासाठी फारसं महत्त्व दिलं जाणार नाही. त्यामुळे आता कुठेतरी अशी चिन्हसुद्धा दिसू लागली आहेत की राज्य सरकारनं ज्या काही लोकप्रिय योजना निवडणुकांच्या पूर्वी राबवण्याचा निर्णय घेतलेला होता, त्याच्याबद्दलची आश्वासनं दिली होती, त्या योजना आणि त्यांची आश्वासनं ही आता पुढच्या निवडणुका येईपर्यंत तरी प्रत्यक्षात उतरतील असं दिसत नाही आहे. कारण की राजकीय स्वार्थ हा जो काही आहे तो महायुती सरकारनं साधून घेतलेला आहे. त्यामुळे मतदारांचे आभार मानूनही राज्य सरकारनं म्हणजेच अर्थमंत्री अजित पवारांनी शेतकरी असतील, महिला असतील यांच्या तोंडाला या अर्थसंकल्पात पानच पुसली आहेत असंच म्हणावं लागतंय. खरं तर लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकरी कर्जमाफी असेल किंवा भावांतर योजना असेल किंवा नमोच्या हप्त्यातील वाढ असेल, या सगळ्या मुद्द्यांवरून विरोधकांनी विधिमंडळात ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला त्यानंतर विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती विरोधकांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं, जोरदार घोषणाबाजीसुद्धा करण्यात आली आणि त्यामुळे राजकीय वातावरण या मुद्द्यावरनं तापलेलं आहे. परंतु विरोधकांची एकूण संख्या बघता हा मुद्दा राज्य सरकार किती गांभीर्यानं घेईल, त्यांच्या विरोधाला किती गांभीर्यानं घेईल हाही खरा तर विचार करण्याचाच मुद्दा आहे. कारण राजकीय मैदानात विरोधक जितका स्ट्रॉंग असतो म्हणजे जितका मजबूत असतो तितका सत्ताधाऱ्यांना त्याच्या अनुषंगानं त्याच्या मनासारखे काही निर्णय घ्यावे लागतात किंवा त्याचा प्रभाव, त्याचा दबाव हा जाणवत असतो. परंतु आता तीही परिस्थिती राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे राज्य सरकार आत्ता तरी या योजनांच्या अनुषंगानं काही निर्णय घेईल किंवा या राजकीय विरोधाचा खूप मोठा प्रभाव हा सत्ताधाऱ्यांवरती पडेल आणि ते त्यासमोर गुडघे टेकतील अशी शक्यताही नाही. तर त्याच्यामुळे कर्जमाफी असेल, भावांतर असेल, नमोतल्या हप्त्याची वाढ असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्यांच्या अनुषंगानं आत्ता तरी काही निर्णय होईल असं दिसत नाही आहे. आणि अजित पवारांनी ज्या पद्धतीनं आधीच सांगितलेलं होतं की हा अर्थसंकल्प कठोर असेल, त्यानुसारच हा अर्थसंकल्प अर्थातच कठोर करण्यात आलेला आहे. यामध्ये वेगवेगळ्या पायाभूत सुविधांसाठी किंवा मूल्यसाखळ्यांसाठी, शेतीच्या किंवा महिलांच्या सुरक्षेसाठी किंवा शिक्षणासाठी अशा काही योजना आणण्यात आलेल्या आहेत. परंतु आता ते प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी केली जाते आणि राज्याची आर्थिक स्थिती नेमकी काय आहे काय नाही याच्यावरती ही गणितं सगळी अवलंबून असणार आहेत. तर थोडक्यात काय, तर लाडक्या बहिणींची सुद्धा या अर्थसंकल्पाकडून निराशाच करण्यात आलेली आहे. आता जो काही लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आहे तो 8 मार्चपासून वाटप त्याचं सुरू होईल असं सांगण्यात आलेलं होतं. आदिती तटकरे ज्या आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांच्याकडून हे सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता याच योजनेच्या अंतर्गत अजूनही महिलांना 1,500च्या वरती रक्कम काही मिळालेली नाही आहे. पण या संदर्भात मंत्री तटकरे यांनी असंही सांगितलेलं आहे की हे काही जे काही निधी आहे 3,000 रुपयांचा 2 हप्त्याचा, तो 12 मार्चपर्यंत महिलांच्या खात्यावरती जमा होईल. त्यामुळे तुमच्या खात्यावरती लाडक्या बहीण योजनेचे किती पैसे जमा झाले आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.